नमस्कार, the great Indian चॅनलवरती आपलं मनापासून स्वागत. प्रत्येक आईवडिलाला आपल्या मुलीच्या लग्नाची काळजी वाटते, ती या ओवीतून व्यक्त केलेली आहे. नवरीचा बाप हिंडतो ग घर घर, हिंडतो ग घर घर, बिनहुंड्याचा नाही वर. बोलतो आपल्या राणी, कर्ज काढतो शेतावरी, काढतो शेतावरी, कर्ज काढतो शेतावरी. लेकीचा जलम ग जसा गाजगराचा वाफा, वेड्या तू माय बापा, पाणी देऊन काय नफा. थोर लोकाची नवईरी, तिला उपवर म्हणू नका, उपवर म्हणू नका, पाणी दिल्याली बनसी मका. मैनेच देखून पण जशी सोन्या बियाची ईट, कोण्या राजराच दैव नीट, कोण्या राजराच दैव नीट. मैनच देखून पण काय करावं आसुईनी, काय करावं आसुईनी, काय करावं आसुईनी. पराया नारीच्या पुत्रानं नेली दारात बसुईनी, दारात बसुईनी, नेली दारात बसुईनी.